आज सुद्धा आमच्या इथं मिसाची भाकर आणि ठेचा आणि टमाट्याची चटणी सोनू दीदी मस्त आस्वाद घेत आहे त्याच्यातली. आणि आमची आई सुद्धा डब्बा खोलत आहे आता.
बंद कर होती. इकडे भैया.
वाघ आहे तिकडे भैया, वाघ.
बस इकडे खुर्चीवर. बसा खुर्चीवर.
खुर्ची माई होय ते नेहमीची.
डब्बा पार्टी सुरू आहे आणि इकडे भैया आमचा धिंगाणा करायला लागला, एकदम ढांचिक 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 डान्स करायला लागला भैया. आणि इकडे आमची समूह बघा मोबाईल मध्ये एकदम टुमुक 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 मटका लागली. <laughs> तिकडे छकुली खुर्चीवर नाराज बसलेली आहे आणि आमचा भैयाचा डान्स सुरू आहे. ढांटा ढान. आज सुद्धा आमच्या इथं मिसाची भाकर आणि ठेचा आणि टमाट्याची चटणी सोनू दीदी मस्त आस्वाद घेत आहे त्याच्यातली. आणि आमची आई सुद्धा डब्बा खोलत आहे आता.
बंद कर होती.
आणि मी चाललो आता तिकडं. तीन गुंडा आहे तर ते तिन्ही गुंडा आणतो भरून मस्त, कारण की आई मिरचीला पाणी टाकते, पाणी आणून जाग्यावर द्यायचं, आई तिथं टाकत राहते. मग हे इचक भैया आमचा येऊन जाऊन विचार चालला याच्यावर चाडणी म्हणल्या का उता पुताची दे त्याला ठेवून तिथं टाकल्याले. आत्ता वाघ इथे पदर खायला लागलंय, पदर खायला लागलंय. ए, ए, पडते रे, पडते रे, पडते रे.
हे वय का?
उच्च बाळ बदमाश.
इकडे भैया.
वाघ आहे तिकडे भैया, वाघ.
बस इथं खुर्चीवर. बसा खुर्चीवर.
खुर्ची माई होय ते नेहमीची. आबाळ आलं पण बम. उई, पडते पलतेले पलतेले भैया, पलतेले पलतेले. ऐ क्युच्चे बाला, ए क्युच्चे बाला, इकडे पाय पाय पडतेले का हे धसकट पाय कस करते भैया. ए ए क्युच्चे बाल, ए क्युच्चे बाल, ए ए दे दे दे. दीदी नाही आली रे भैया आपली? कुठं गेली आपली दीदी? गेली आपली दीदी. नाही टाकून दे ना पाणी. दम आला का? नेहमीचा कार्यक्रम पाणी टाकायचा मिरचीले सुरू झाला आईचा. काय पाहत आहे बघ?
मोबाईल.
मोबाईल पाहत आहे का? व्हिडिओ पाहत आहे मोबाईल मध्ये.